हिरवा हिरवा झाला. थाउजंड ये ओरिजिनल चायनीज नहीं है, मतलब हमको झूठा खिला रहे हो. <laughs>
ॲपल लॉलीपॉप एक खरंच छान आहे.
मित्रांनो, चायनीज हा असा पदार्थ आहे जो चायनामध्ये मिळत नाही. बनवतात आपल्या इथे नेपाळी लोक आणि खातात भारतातली लोक. तर चायनीज हा पदार्थ शहरातच नव्हे तर खेडोपाड्यांमध्ये खूप प्रसिद्ध झाला आहे. तर मी म्हटलं संध्याकाळची वेळ आहे आणि चायनीज खायची इच्छा झाली, तर मी म्हटलं तुम्हाला पण चायनीजचे काही पदार्थ दाखवावे. मग जर चिपळूणमधले चायनीज पदार्थ खायचे असतील तर का नव्हे आपण चिपळूणमधल्या सगळ्यात बेस्ट ठिकाणी दाखवावे. म्हणून मित्रांनो मी आलोय चिपळूणमधल्या सगळ्यात प्रसिद्ध चायनीज सेंटरला, ते म्हणजे स्वाद चायनीज मध्ये. तर आज बघूया आपण खरंच स्वाद चायनीज मध्ये ती चव आहे का. चला मित्रांनो, स्वाद चायनीजचा ना मला स्लोगन भरपूर आवडला. काय बघाय, गुड फूड आणि गुड मूड, म्हणजे मूड पण मस्त आणि फूड पण मस्त. मग हे मस्त फूड आपण आता ट्राय करूया. चला मित्रांनो, चायनीज असा पदार्थ आहे ना की जो आपण ना एकटे कधीच खात नाही. म्हणून तर की मी काय म्हटलं अभिला की आपण चायनीज खायला एकत्र जाऊया. बरेचदा आपण काय म्हणतो की फॅमिलीला किंवा मित्रांना घेऊनच येतो. आता माझ्यासोबत आलाय अभिमन्यू आणि कॅमेऱ्याच्या मागे आपला ऑलवेज रितेश पण आहे. दाखवतो तुम्हाला दे इकडे. हा बघा, रितेश पण आहे. तर आपण अजून काय ऑर्डर केलेलं नाही, आता ऑर्डर आपण घेऊ आणि काय काय आहे ते बघूया. चला तर मित्रांनो, आपण आता एक ऑर्डर देऊया. काय काय घेऊया रे आपण? स्टार्टर घेऊया आणि त्यासोबत मेन कोर्सला काहीतरी एक घेऊया आणि आपण सूप घेऊया. स्टार्टर मध्ये काय बेस्ट मिळेल? बेस्ट एकदम
क्रिस्पी है, लॉलीपॉप है, एप्पल लॉलीपॉप है, एप्पल लॉलीपॉप।
क्रिस्पी. क्या
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बा.
क्या होता है वो?
एप्पल लॉलीपॉप बोलेंगे तो लाल कलर में आएगा और उसमें
ठीक है.
नॉनवेज रहता है क्या वेज रहता है?
नहीं, नॉन वेज।
नॉनवेज रहता है. क्या बोले उसका नाम?
Apple lollipop.
Apple Apple lollipop.
Lollipop.
हे काहीतरी मी वेगळं ऐकलंय, ऍपल लॉलीपॉप. हा, मग आपण ऍपल लॉलीपॉप घेऊया आणि चिली लेते एक ट्राय.
चिल्ली।
थाउजंड राईस आपके यहाँ का फेमस है, मैंने सुना है बहुत ज्यादा, बरोबर ना?
हाँ,
यांच्या इथला थाउजंड राईस ना आपला रितेश आहे ना, त्याला भरपूर आवडतो. मग आपण आता रितेशसाठी खास करून थाउजंड राईस आहे तो आपण ऑर्डर करूया. मग एक थाउजंड राईस देना. ये गार्डन राईस क्या है?
गार्डन राइस बोलेंगे तो उसमें मसाला आएगा।
गार्डन में रह के खाने का.
नहीं नहीं,
<laughs> तो फिर क्या है उसमें गार्डन में?
उसमें ग्रीन कलर का राइस आएगा और उसका ऊपर मसाला लॉलीपॉप आएगा एक पीस और उसके ऊपर ऑमलेट आएगा।
ओके, मसाला लॉलीपॉप, फ्रोजन राइस एक और एक
थाउजेंड राइस एक गार्डन राइस।
हाँ गार्डन राइस. चल इतना बाकी देखते आगे. आपण 3-4 मागवलेले आहेत, तर बघूया आता ते बनवतात कसं, त्याचं मेकिंग पण आपण जरा बघूया की यांच्याकडे ऍक्च्युली चायनीज कसं बनतं. चला तर मित्रांनो, आपण आता स्वाद चायनीजच्या किचनला आलोय. आपण जे ऑर्डर केलेले आहेत ना, लॉलीपॉप असेल किंवा चिली असेल, अजून काय आपण ऑर्डर केलं, ऍपल, हा ऍपल लॉलीपॉप केलंय, ते बघूया.
Apple lollipop, apple lollipop
चलो ऍपल राइस देख, ये तेल क्यों पहले ग्रीसिंग के लिए,
मसाला बनाने के लिए गार्लिक डालेंगे उसके बाद
ज्यादा तेल नहीं ना. ये गार्लिक, एक आलं, आल्याची पेस्ट आणि मिरचीची पेस्ट, कांदा थोडासा, शिमला मिरची आणि कांदा ना.
आला
बघा काय काय टाकून झालंय, आलं लसूण पेस्ट, मीठ, त्याच्यानंतर मिरची आणि कांदा आणि शिमला मिरची. आता काय पाणी, वॉटर ना,
व्हाइट नमक, tasting powder,
ये क्या नमक, tasting powder, okay,
sugar.
Sugar, अच्छा शुगर भी डालते हैं इसमें,
Apple lollipop जरा स्वीट में जाता है,
थोड़ा स्वीट डलता है. हे कुठलं सॉस, कोणता कोणता सॉस टाकला हा? ये कौन सा सॉस है?
कलर है food colour, tomato sauce,
अच्छा ये कलर है, food colour है भाई. ये
tomato sauce,
tomato,
ये व्हाइट विनेगर,
ये विनेगर, विनेगर पण टाकले,
थोड़ा फ्लेवर वाला मसाला है।
मसाला स्पेशल वाला मसाला, हे स्पेशल मसाला आहे म्हणून तर इथला स्वाद मधला ना थोडासा डिफरंट आहे टेस्टला आणि इथे फेमस आहे.
आप रसगुल्ला है ना लॉलीपॉप
आप कहाँ से हो भाई? नेपाळ. बघितलं, मी म्हटलं होतं ना व्हिडिओच्या आधी सुरुवातीला म्हटलं होतं की आपले इथं मराठी लोक खातात पण बनवतात इथे नेपाळी सगळे. आप खाते हो या नहीं खाता है? आपका कौन सा फेवरेट है?
अपना हाका नूडल खाते हैं।
हक्का नूडल. ये मैंने सुना है कि ये हमारे यहाँ पर जो चाइनीज वगैरह मिलता है ना, वो एक्चुअल चाइना में ऐसा नहीं मिलता, बराबर ना? वहाँ का अलग रहता है.
इंडो चाइनीज बोल रहे हैं ना, ये रेसिपी है ना इंडिया में चलती है।
ये इसको इंडो चाइनीज खाली इंडिया में. तर म्हटलं ना तुम्हाला
ये ओरिजिनल चाइनीज है, इंडो चाइनीज।
ये ओरिजिनल चाइनीज नहीं है, मतलब हमको झूठा खिला रहे हो. <laughs>
इधर का लोगों को ऐसा ही पसंद है।
हाँ, इधर के लोगों को ऐसा तीखा ही पसंद है. फायनली आपला ऍपल राईस झालंय, ऍपल लॉलीपॉप, सॉरी राईस नाही, ऍपल लॉलीपॉप ओके झालंय.
मित्रांनो, ऍक्च्युली मला माहित नव्हतं थाउजंड राईस. आपण कसे गरीब माणसं, त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त चायनीज मधलं माहित नाही.
मैं गरीब हूँ.
थाउजंड राईस मध्ये काय येतं माहितीये का? एक ग्रीन कलरचा राईस येतो, एक व्हाईट कलरचा राईस येतो आणि एक रेड कलरचा राईस. तर आपला आता ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आपण आता आपल्या डिशेस आहेत ते घेऊ आणि आता डायरेक्टली जाऊ आपण टेस्ट करायला. चला. तर मित्रांनो, आता आपले छोटे असे मित्र आहेत जे चायनीज खायला आलेत तिथे. काय घेतलेत रे?
Triple rice.
Triple rice सगळ्यांनी?
हो.
फक्त ट्रिपल राईस? च्या मारी. मग इथे किती वर्ष खात आहे?
आम्ही काय भरपूर वर्ष, म्हणजे जुनापासून, म्हणजे कधी चालू झालं ना ओपनिंग तेव्हापासून जातो आम्ही.
14 वर्ष झाली चालू होऊन.
हा, 14 वर्ष तेव्हापासून जातो आम्ही.
हा, म्हणजे लहानपणापासून येतोस तू.
हा, लहानापासून. मी आता माझं नाव मंदार रंजन गरे.
नाव का तुझं? खेरडीमध्ये राहतोस. अच्छा, तू कुठे राहतोस? खेरडीतच. हा, ठीक आहे. मग मला सांगा की इथली टेस्ट कशी आहे?
एक एक
एक नंबर आहे. हा, हे इथे आलंस म्हणून सांगू नका काय, ऑनेस्टली सांगा तरी.
सर्व नाही, तसं नाही, कारण की माहिती आहे काय, सर्व खेडीमध्ये टेस्ट बघितल्या, ते सामान आवडतं म्हणून आम्ही इथे येतो.
हा हा, बघितलं मित्रांनो. हा, मग आता मला सांग की माहिती काय, 5 10 नंबर्स आहेत ना, तर 10 मधले किती तुला याचे नंबर किती देतील, देशील किती?
मी 10 पैकी 10.
10 ऑन 10. का म्हणतोस?
हा, 10. होय.
कुठल्या सगळ्या डिशला?
हा, सर्व नाव काय?
हा, नावच नाही ना. तुझं नाव काय मित्रा?
संस्कार.
तटकरे. मग मला सांग आता तू किती रेटिंग देशील याला? 10, 10 पैकी 10. बघा मित्रांनो, पैकीच्या पैकी मार्क मिळालेत आपल्याला. आपण काय अजून टेस्ट केलं नाही, पण आता आपण टेस्ट करायला जाऊया आणि बघूया त्याची टेस्ट कशी आहे. चला, thank you मित्रा. फायनली आपले पार्सल डिश आले.
मित्रांनो, व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये काही प्रॉब्लेम आल्यामुळे व्हॉइस व्यवस्थित रेकॉर्ड नाही झाला. त्यामुळे आम्ही जे पदार्थ ट्राय केले त्याची सारासार चव कशी होती ते मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. सर्वात पहिलं म्हणजे मी ट्राय केलं ते होतं मंचाव सूप, जे अगदी ट्रॅडिशनल मंचाव सूप सारखं थोडं स्पायसी, थोडं गोड, थोडंसं सॉल्टी असं होतं, ज्यामध्ये चिकनचे पीस पण खूप चांगल्या क्वांटिटीमध्ये होते. दुसरी डिश ट्राय केली ती म्हणजे चिली चिकन ड्राय. मित्रांनो, ही डिश चवीला अतिशय सुंदर आणि चिकनचे पीस अगदी सॉफ्ट होते, ज्यामध्ये मसाल्यांची चव देखील अगदी चांगली येत होती. अबिराला देखील चिली चिकन खूप आवडलं.
स्वीट स्वीट आणि स्पायसीचा बॅलन्स.
स्पायसी एकदम बरोबर आहे.
तिसरी डिश ट्राय केली ती म्हणजे अगदी युनिक होती, ॲपल लॉलीपॉप. मित्रांनो, चायनीजमध्ये मी ॲपल लॉलीपॉप हे पहिल्यांदाच ऐकलं होतं. थोडी तिखट, थोडी सॉल्टी आणि गोड चवीचे हे लॉलीपॉप चायनीजमध्ये अतिशय वेगळी टेस्ट घेऊन येतात. तुम्ही जर इथे आलात तर ही डिश नक्कीच ट्राय करा.
खरंच छान आहे.
पुढची डिश ट्राय केली ती म्हणजे 1000 राईस. मित्रांनो, याला 1000 राईस का म्हणतात मला काही कळलं नाही. भाताचे 1000 दाणे असतात म्हणून म्हणतात का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा याला 1000 राईस का म्हणतात. रितेश इथला रोजचा ग्राहक आहे आणि तो इथे आल्यावरती 1000 राईसच खातो, म्हणून आम्ही ही डिश मागवली होती. आणि मित्रांनो, मी मानलं रितेश ही डिश का खातो हे मला कळलं. या डिशमध्ये 3 प्रकारचे राईस मिळतात आणि त्या तिन्ही राईसचा फ्लेवर अतिशय वेगळा आहे.
कधी या चिपळूणची कधी मला की स्वाद हॉटेलला या 1000 राईस एक नंबर आहे.
भारी आहे.
रितेश, तुझी जेवणामध्ये तरी टेस्ट चांगली आहे.
ही डिश देखील आवर्जून टेस्ट करा. शेवटी आम्ही गार्डन राईस देखील खाल्ला. हिरव्या कलरचा असल्यामुळे याला गार्डन राईस म्हणतात. आणि मित्रांनो, याची चव देखील अतिशय सुंदर होती. ओव्हरऑल म्हणाला तर इथल्या स्टार्टर्स, सूप किंवा राईस सगळ्या डिश एकापेक्षा एक सुंदर चवीला आहेत.
भूक लागली.
बंटाय को लगेली भूक.
तुला नाही लागली?
माझ्या
हा.
तुला बघितलं ठेवले मित्रांनो, सगळ्या डिश ट्राय केल्या मी, एकापेक्षा एक आहे. ॲपल लॉलीपॉप आलात ना तर नक्की ट्राय करा.
मस्त आहे.
वेगळी एकदम टेस्ट आहे. म्हणजे आपण चायनीज नॉर्मली खातो सगळे, पण त्यात पण एक वेगळी जर टेस्ट मिळाली ना तर काय हरकत आहे. त्यानंतर 1000 राईस कडक कमाल. आता आपण काय करूया, आता आपण संपूया, कारण काय माहितीये का, रितेश व्हिडिओ शूट करतोय आणि सारखं सारखं करतोय, त्याच्यामुळे काय त्याला राहत नाही. नंतर आम्ही आता सगळ्या डिश आहेत त्या संपवतो आणि नंतर भेटूया.
तर फायनली मित्रांनो, आपलं चायनीज खाऊन झालं. अतिशय उत्तम अशी टेस्ट होती याची. आणि मी थोडी एक्सपेक्टेशन कमी ठेवून आलेलो, कारण काय माहितीये का की सगळीकडे नॉर्मली एकसारखंच टेस्ट असते, पण इथे आल्याच्या नंतर मला चांगलं वाटतंय की मी जी अपेक्षा केली होती त्याच्यापेक्षा पण चांगलं आपल्याला जेवण मिळालं आणि बरीच वेगळी डिफरंट अशी टेस्ट आपल्याला अनुभवायला मिळाली. पण आता विचारणार आहोत आपले इथले ओनर आहेत ना, स्वाद चायनीजचे जे ओनर आहेत विवेक दाभोळकर, यांना विचारूया की त्यांनी कसं सुरू केलं वगैरे विचारूया. मला सांगा की तुम्ही एक्झॅक्टली किती वर्षांपूर्वी हे सुरू केलं होतं
मी 2011ला हे चालू केलं, तर 13 वर्ष झाली.
म्हणजे, आणि कशी काय आयडिया सुचली होती का?
नाही, आपल्या लोकांसाठी एक सेवा करायची होती आणि आपल्याला पण एक चांगला आपल्या मनाचा धंदा आवडायचा होता. मला लहानपणापासून जे आवड होती हॉटेल लाईनमध्ये. मी पानपट्टी आपली पहिली होती. पानपट्टी नंतर मी या स्वाद चायनीजमध्ये मी बोललो चला एक मला लहानपणाची इच्छा ती पूर्ण करायची, ती स्वप्नात आली. आणि देताना आम्ही एवढी काळजी घेतली, कस्टमर पहिलं.
मित्रांनो, मी एक गोष्ट काय ऑब्झर्व केली की आता मगाशी मी दोनच फक्त राईसच्या प्लेट घेतल्या होत्या, दोन राईसच्या डिश घेतल्या होत्या आणि बाकी दोन स्टार्टर घेतले होते. मला वाटलं काय की क्वांटिटी आमच्या तिघांसाठी तरी सफिशियंट आहे, पण ऍक्च्युली काय माहितीये का, यांची क्वांटिटी आहे ना हाफ मध्ये ती अगदी फुलच्या लेवलची आहे, म्हणजे क्वांटिटीमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही.
हम्म.
हाफ जरी घेतलं तरी तुम्हाला ना अगदी पोट भरेल, दोघांना एक डिश पण पुरेशी होईल एवढं चांगली क्वांटिटी आहे. मित्रांनो, हे त्यांची मेन ब्रांच आहे स्वाद चायनीजची. आणि याच्या व्यतिरिक्त आता त्यांनी नवीन एक ब्रांच सुरू केली आहे ती म्हणजे मार्कंडीमध्ये. म्हणजे आता काय म्हणतात ते, प्रगतीकडे अजून एक पाऊल पुढे टाकलं.
हा, हा.
काय होतं की आमच्यासारखी जी कापसाळ विपसाळ साईडला राहिलेली, म्हणजे मी जरा लांब राहतो खेरडीपासून, मग तिथल्या माणसांना आमच्याला मार्कंडी जवळ पडेल की नाही, कारण खेरडीमध्ये येणं दरवेळी पॉसिबल होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हा.
आता आपल्याला टेस्ट करायची होती म्हणून तर आपण इथे आलो होतो, पण बरं झालं की तुम्ही एक तिकडे पण राहील. आता मी काय सांगेन माहितीये का, की तुम्ही आता ह्याच्यामध्ये मार्कंडीमध्ये एक केली ना, त्याच्यानंतर पुढे एक सावर्ड्यामध्ये पण करा, कारण तिकडे पण
नाही नाही चालू करायचे आहे. सावड नसली तर दुसरा एक स्पॉट चालू करायचा आम्हाला.
अगदी अगदी, कारण काय माहितीये का, तुमची टेस्ट आहे ना ती बाकीच्या चायनीज सेंटर्सपेक्षा ना थोडी युनिक आहे. त्यामुळे म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी चायनीज खाल्ले, पण तुमच्या इथली हे काय बोलतात ते ऍपल लॉलीपॉप असेल किंवा garden rice, thousand rice, हा हे अगदी वेगळ्या टेस्टचे आहेत.
हम्म, हम्म. garden rice, thousand rice खाल्ला.
तर मला तर वाटतंय अजून तुम्ही ब्रांच बऱ्याचशा चालू करा.
आणि कस्टमरची काळजी घेतली. मेन म्हणजे आम्ही स्वच्छता आणि आम्ही तेल वापरतो, हे जेमिनी तेल वापरतो. आपल्या हॉटेलमध्ये ड्रिंक आणि स्मोकिंग हे नाहीच आहे. आमच्या फॅमिली रूम आणि आम्ही AC आता केलं. आमचे रेट पण गरिबांना पण परवडेल असं आहे.
रेट अगदी नॉर्मल आहेत. क्वांटिटी जरी जास्त देत असले ना तरी पण त्यांचे काय रेट जास्त नाही आहेत, रेट नॉर्मल आहेत.
आणि
जसे ना चायनीजचे रेट्स असतात ना तसेच रेट्स आहेत, पण क्वांटिटी जास्त आहे असं आहे.
आमचे 365 दिवस चायनीज चालू असतो. कधी सुट्टी हा कधी नाही.
म्हणजे सुट्टी वगैरे कधी नाही, सोमवार वगैरे नाही. आणि
सकाळपासून चायनीज चालू होतं, 12 ते रात्री 11:30 मध्ये आपलं चायनीज मिळतं.
अजून एक गोष्ट तुमच्यासाठी आनंदाची काय माहितीये का, की आपल्या हॉटेलमधनं आता झोमॅटो पण तुम्ही सुरू केलं आहे ना.
हा, चालू केलं.
हा, तर आता झोमॅटो पण यांनी सुरू केलंय, म्हणजे तुम्ही घर बसल्या पण यांना ऑर्डर करू शकता. आता काय झोमॅटोने आम्हाला स्पॉन्सर नाही केलंय, पण सांगतोय की झोमॅटो मध्ये पण आपले स्वाद चायनीज आहे ना, ते तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला झोमॅटो मध्ये मिळून जाईल. इथली सगळ्या क्वालिटी आहे अगदी, काही प्रॉब्लेम नाही की म्हणजे असं
रिस्पॉन्स हा चांगला आहे, सगळा चांगला. आम्ही क्वालिटीमध्ये तडजोड काही केलेली नाही.
त्याच्यावरच तर आहे ना. आणि एक गोष्ट मी ऑब्झर्व काय केली माहितीये का, की काय बोलतात ते, यांची सर्व्हिस, यांची माणसासोबतची वागणूक ही चांगली काय आहे, त्याचं कारण सांगतो की इथे जे त्यांचे जेवण बनवणारे जे शेफ आहेत ना, ते जेव्हापासून चालू झाले तेव्हापासून आता गेली 13-14 वर्ष त्यांच्यासोबतच काम करतायत.
खूप. हा हा,
म्हणजे याच्यातून तुम्ही समजून जा की यांची माणुसकी किती असेल, जपत असतील, आणि त्यातून म्हणूनच हे चायनीज सेंटर एवढं चालतंय.
सगळा जुना स्टाफ आहे.
असं आहे माहितीये का, मार्गशीर्ष असल्यामुळे थोडस गर्दी कमी आहे, बरोबर ना?
कमी मार्गदर्शन भरपूर.
मार्गशीर्ष आमच्या इथे जरा जोरात पाळला जातो ना, त्यामुळे आपल्या इथे आता सध्या तरी गर्दी थोडीशी कमी आहे. पण आता मी जेव्हा पण ऑब्झर्व केलं, पार्सल भरपूर इकडे जातात.
पार्सल भरपूर आमच्याकडे.
इथे ना सिटिंग मध्ये जरी नसले बसले ना तरी पार्सल भरपूर गेली तिथे. तर धन्यवाद मला संधी दिल्याबद्दल की तुमच्या सेंटरचं टेस्ट करायला वगैरे. आपण आता चायनीज सेंटरमधून आता निघणार आहोत. तर तुम्हाला या चायनीज सेंटरवरती जर यायचं असेल स्वाद चायनीजला, तर मी ॲड्रेस आहे तो कॅप्शनमध्ये देईन, त्यासोबतच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ते पण टाकेन. त्यासोबत जर तुम्हाला काही ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही झोमॅटोवरती स्वाद चायनीजला सर्च करा आणि त्यातून चायनीज ऑर्डर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.